शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर आम्ही रात्री 4 वाजता झोपलो. डेकोरेशन वगैरे झालं, तुम्ही बघितलंच असेल. कसं वाटलं तुम्हाला आमचं डेकोरेशन नक्की सांगा. आणि आता आमच्या तयारी अजून बाकी आहेत. आता मोदक बनवतो आम्ही पहिले.
अरे मला वाटलं आईशी बोलता बघा.
आम्ही दोघींनी मॅचिंग केलं बघा ब्लू ब्लू. आमचं थोबाडे अजून चांगले नाही, आम्ही आता तयारी करतो.
थोडासा झोप आणि शांतच आहे ना.
झोपे मुलं. 4 वाजता झोपलो आम्ही, तेच सांगितलं. तर मी काल बोललेली तुम्हाला जेवण आमचं चुलीवरच असतं. तर आज पहिल्या दिवशी आई बनवतात जेवण. तर आई बनवतात इथे जेवण आता. आणि इकडे आता आम्ही मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि आता बाप्पा पण येतील.
अंकल दे अंकल. जय मोरया! जय मोरया! मोरया! जय! गणपतीचा जय जयकार! गणपती बाप्पा सिंगम! मोरया! जय! गणपतीचा जय जयकार! गणपती बाप्पा सिंगम! गणपती बाप्पा मंगल मूर्ती! उंदीर मामा की
आई.
गणपती बाप्पा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट. ए, घे रुई, ए रुई इकडे.
जय जयकार!
गणपती बाप्पा सिंगम.
ते पाकल्या टाका बाप्पावर. रुई आहे, रुई आहे.
या रे या सगळे पोरी, चला पटापट.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा. चला, चला पुढे पटापट. व्हिडिओ करते, व्हिडिओ करते ना.
ते बाबा तुझा बास कुठं आहे ना सचिन भाऊ, त्याच्या बादशाह बोलते त्याला पहिले. ओके.
याला दोघांना चोपटी
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
चला चला आतमध्ये.
तुम्ही इकडे या, या बाजूला.
मोरया मोरया जय.
ते कोरा कपडा कुठला धुतलेला आहे का कुठला?
धुतलेलं नाही, ते लाल आहेत बघा ना पोरं.
अगं पण ते फुलं आता सगळी ते जमा झाली त्याच्यावरती, ती काढायला लागतील.
ब्रश नाही का? ब्रश सोडून गेला असेल.
एवढा रडत होता.
ब्रश पाहिजे.
ग्लोर नाही का? ग्लोर नाही का? ग्लोर
नाही आहे ना.
ते आता डायमंड लावले.
डायमंड त्यांनी अजून ते सुकले नाही.
खालचं खालचं वरचं नाही, तवरे नाही, तवरे
आता होता त्यांना.
डायमंड लावले बघ वरती.
ही जाडी,
तुला पाहिजे.
फुलं निघाले.
ही काली.
प्राजक्ता.
त्या काय खातीस?
यो व्हिडिओवाला आहे, युट्यूब वाली.
जेवायला देत नाही घरात.
नाही, ठीक आहे, राहू ना मग.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
बस, जास्त मागे पण नको ना.
ए ते चिंगम, ए चिंगम ना चिंगम घबरा.
गणपतीचा जय जयकार.
तुम्ही काय मागायचे मग चिन्ह?
चिंगम ना चिंगम ना.
गणपती बाप्पा सिंगम.
बैठक बरं.
गेल्या वर्षी पण तेवढी होती.
सिंगम म्हणतोय.
अरे पण नाचणार होते ना ते.
अरे तुम्ही नाचता होता ना, तयारी केली एवढी नाचणार
मग पाड पारगावला.
एवढी नाचणार होते.
साऊंड या साऊंड.
साऊंड खराब झाला.
डिव्हाइस कनेक्ट असताना 40 डिव्हाइस कनेक्ट करू शकता.
मग ते आणि एवढं इंग्लिश ना पुण्यभूमी पवित्र ते नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठवीता महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे
चला बाप्पा गेला, चला मागे चला, मागे सरका, मागे सरका.
आरती ठेवा. आरती सांभाळा, लाता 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 लाता.
ठीक आहे.
ते आम्हाला पण चॉकलेट मोदक पाहिजे का? पहिले आरती कर नंतर बसव. ही पराठा खाल्ला तू
उंदरासारखा सगळ्या आतमधला आतमधला खाल्लाय नाही.
भाऊ त्याच गोड घालतो, गोडवर लागतो.
भुंगा.
मागे ते टॉवेल टाक.
हा, मी ना फलाटा खाता. हा, आता फलाटा खा. चल, बाजूला बाजूला.
ए बे, ए बे, ए बे, ए बे.
उचलू का?
टाका, टाका, पेट्या टाका.
पळ, पळ, बाजूला.
आणि
अरे नाही, याच ना.
टाक ना पेटी एक.
टाक ना, टाक.
नारळ एक काराला पाहिजे.
जास्त हो
हा, चल, उचल उचल चल, उचल चल, उचल चल उचल.
नारळ का, नारळ का, नारळ तिकडे झोपला.
नारळ उचल भाऊ, नारळ उचल. हा, थांबा, उचल.
ती पेटी बघा, ती पेटी बघा, ती बघा.
थांबा, थांबा, थांबा.
तुझ्या उचलून बघ, तुझ्या उचल, उचल एकदा.
हा.
तरी पण बरोबर झालं
जास्त बसलं.
आवाज घे.
जास्त.
झाला झाला झाला.
चला आपला चला.
चला चला.
त्याला ठेव.
कर त्याला, चल.
लागेल पैसे लागेल त्याला.
घे, चल, संपा संपा पैसा. भाऊ, तुला काय तो नाही नाही म्हणा ना.
ए, रशी
हा, देते थोडं.
हो मला मी एकदा घेतला, मला माहित आहे आपला.
हाय, सांग आम्ही जेवायला आलो. बोल, आमच्या गणपती जेवायला आले.
तुला कोणी सांगला ते एवढं टाकायला? काय गरज आहे का?
सगळे अण्णा लोक बसले ना सफेद कपडे घालून.
फुकट घालवा त्या.
हो निखिल भाऊ, अण्णा.
कोणता तुम्हाला वरून टाकू बाबा.
पंडाल नाही मग.
तुम्ही खा, तुम्ही खा.
असू दे, जायला तर ठेवा.
कुठे ग्लास ठेवलं?
हे बघ ते लावून देता.
म्हणजे ताई बसून करते या जेवण पायान मुलं.
पायान मुलं. तिला संध्याकाळची एक भाजी तिला बनवायला सांगितलं.
<laughs>
नाही जाम हैराणी झाली.
होय बघ, बसते का? घे, चाललेले आहेत नुसते.
ए घे बुवा घे.
घे घे, अरे घे ना.
मावशीच्या घरी आले.
घे.
घे ना. अगे घे. घे ग. अगं पण सांगत याच्यात घे.
तर आम्ही प्राजक्ताच्या मोठ्या बहिणीकडे गेलेलो दर्शनाला, तिथे दर्शन करून आलो आणि आता इथे सगळे जमलेत आरतीसाठी. तर आधी आम्ही आरती करून घेतो. तर आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर भरपूर पाहुणे होते. मयांक पण मदत करत होता ना जेवण वाढायचं, व्हिडिओ बनवायला कोण नव्हता, तर व्हिडिओ बनवलेलाच नाही जेवताना वगैरे. आणि इथे मुलींनी बघा साडींचे शिवलेले ड्रेस, त्यांना कसे वाटतं जरा कमेंट करून सांगा. आणि ते पण रील बनवत होत्या, त्यांना पण जाम आवडते रील बनवायला.
तर पोरींचे कपडे कसे वाटतात साडीचे कमेंट करून सांगा. आणि पोरींची रील्स बघून आम्ही पण दोघीच म्हणजे रात्री जागे होतो. तर ही रील बनवली आम्ही चिकमो त्याचमाल, आम्ही दोघी आणि दोघी पोरी जागे होतो. आणि आमच्या साड्या पण दोघींच्या मॅचिंग कशा वाटतात जरा कमेंट करून सांगा. जमल्या आम्हाला पण रील थोडी बनवायला. तर 2 रील बनवल्या आम्ही. प्राजक्ता कशी नवीनच म्हणजे पहिल्यांदाच नाचली, ती कधीच नाचत नाही, ती पहिल्यांदाच नाचली, तिला पण आवडलं, मजा आली. पण 2 रील्स मस्त झाल्या, इन्स्टावर टाकल्यात ह्या 2 रील. तर आमच्या पुढे 7 दिवस पण आमच्या दोघींच्या सेम मॅचिंग म्हणजे साड्या दोघींच्या पण सेम. तर पुढचे 6 दिवसाचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि चला आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भरपूर सारे मोदक खाल्ले आणि बाप्पा पण घरी आलेले आहेत. तर चला उद्या पण उठायचं आहे आम्हाला लवकर. तर चला आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.